चंद्रपूर शहरात दोन दिवसीय ॲडव्हान्टेज चंद्रपूर दोन हजार चोवीस Industrial Expo and Business Conclave या औद्योगिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवात उद्योजकांनी पंच्याहत्तर हजार सातशे एकवीस कोटींचे सामंजस्य करार केलेले आहेत. यावेळी उद्योजकांच्या पाठीशी आम्ही खंबीर आहोत, असा विश्वास पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी नमूद केले. ॲडव्हान्टेज चंद्रपूर दोन हजार चोवीस Industrial Expo and Business Conclave या औद्योगिक महोत्सवाचे उद्घाटन वन अकादमी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. राज्याचे कौशल्य विकास व पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, जिल्हाधिकारी विनय गौडा, मनपा आयुक्त विपिन पालिवाल आदी उपस्थित होते. जिल्ह्यातील प्राकृतिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संसाधनांची उपलब्धता पाहून यावेळी एकोणवीस उद्योजकांनी पंच्याहत्तर हजार सातशे एकवीस कोटींचे सामंजस्य करार केले. यामध्ये कोल गॅसिफिकेशन, मायनिंग व इतर अनेक उद्योगांचा समावेश आहे. एकटा मित्तल समूह चंद्रपूर जिल्ह्यात चाळीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असून स्टील उत्पादनात चंद्रपूर जिल्हा आता अग्रेसर राहण्याची शक्यता आहे. या सर्व उद्योजकांच्या माध्यमातून सुमारे एक लाख नवी रोजगार निर्मिती होण्याचा अंदाज आहे.
साधारणतः विविध क्षेत्रातल्या उद्योगांनी आज एम ओ यू केले. शहात्तर हजार कोटी रुपयाचे एम ओ यू आज करण्यात आले आहे. या सर्व इच्छुक उद्योग क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांना आश्वासन हे दोन महत्त्वाच्या विषयावर देण्यात आलं की आम्ही वन विंडो सिस्टीममध्ये त्यांना पूर्ण मदत करू आणि या वन विंडो सिस्टीममध्ये अतिशय निस्वार्थपणे या जिल्ह्याच्या विकासासाठी देश के निर्माण में चंद्रपूर मैदान में या भावनेनी आम्ही सर्वच जण मदत करण्यासाठी सर्व अधिकारी, प्रशासन हे उभं राहील आणि त्यासाठी अनेक क्षेत्रामधले जे विकासाचे, प्रगतीचे कार्यक्रम आहे, या संदर्भातली माहिती त्यांना दिली आहे. कृषी उद्योग असेल, मायनिंगवर आधारित उद्योग असेल किंवा इतर वस्तू निर्माणाचे उद्योग असेल, या सर्वांना स्किल डेव्हलपमेंटच्या दृष्टीने सुद्धा अनेक व्यवस्था करण्याचा निर्णय हा आम्ही केलेला आहे आणि त्याची माहिती संबंधितांना देण्यात आली आणि त्यांना आवाहन केलं की तुम्ही या एम ओ यूला यशस्वीपणे याची अंमलबजावणी व्हावी या दृष्टीने आम्ही तर मदत करायला तयार आहोत, पण आपणही एक पाऊल पुढे यावं.